धक्काबुक्की चालू होती ना त्यावेळेस अं, मला अर्धच दिसत होतं फक्त. फक्त निक्की बाहेर दरवाजात दिसत त्यामुळे बाहेर आलोय, ना की कोणामुळे बाहेर आलोय.
माझे आणि
माझ्या चुकीमुळे फक्त घरच्यांना त्रास होऊ नये एवढंच माझी इच्छा आहे. दुसरं काय, विशाल हा खूप जास्त स्ट्रॉंग कंटेस्टंट होता आणि तो सूरजचं माझं कसं आहे ना, आम्ही दोघं बारामतीचे,
मला असं वाटतं विशाल
हो.
आमचं शेजारी शेजारी गाव आहे. त्याला भरपूर खायला म्हणजे त्याला जेवण नाही बनवत तर मी भरपूर वेळा एक्स्ट्रा काय काय बनवून खायला घातलेलं आहे.
माझं
हुडी आहे तो पण त्याला दिलाय, मी म्हटलं जिममध्ये घालत जा हे ते. आमचं भरपूर डिस्कशन, आम्ही म्हटलं बाहेर ये तू, आपण मस्तपैकी विहिरीत पोहायला जाऊ, किंवा आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखतो हे पण लोकांना माहीत नाही.
सो बराच अ,
आर्याला विचारलं की तू का असं केलं, आतमध्ये जाऊन वॉशरूममध्ये जाऊन तिला विचारलं तिथे मी जिथे घडलं हे सगळं, तू का असं केलं, तू वेडी आहेस का वगैरे मी बोललो तिला. तर ते म्हटले की तिने मला मारलं. तोंडावर पण बोलून आलोय की तू इरिटेटिंग आहेस म्हणून, तू तू ज्या गोष्टी बोलतात ते मला पण लागतात म्हटलं.
इन कॉन्टॅक्ट.
आणि मराठी क्लासेस माहीत नाही पण
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर बिग बॉसच्या घरातून नुकताच Vaibhav Chavan बाहेर आलाय आणि माझ्यासोबत आहे. वैभवने मत न मांडल्यामुळे खरं खरी गोष्ट आहे, त्याच्यामुळेच कदाचित तो बाहेर आलाय. पण ह्याचं न नेमकं रिझन एखाद्या व्यक्तीला द्यायचं असेल तर ती व्यक्ती कोण आहे? बाहेर आलाय.
जसं भाऊंनी एक्सप्लेन केलं होतं की कोणाच्यावर कोणाची चुकी काढण्यापेक्षा ही चूक माझीच होती हे ॲक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे की मी माझ्यामुळे बाहेर आलो आहे, ना की कोणामुळे बाहेर आलो आहे. माझे डिसिजन्स काही चुकलेत, माझे काही गोष्टी नकळत घडल्या माझ्याकडून, काही गोष्टी कळत असून सुद्धा मी ते केल्या ज्याच्यामुळे मी बाहेर आलो आहे.
हम्म.
तर नक्कीच मला त्याचं गिल्ट आहे. असं नाही म्हणणार आहे की मी मी केलं ते बरोबरच केले, मला कोणी सांगायचं नाही, असं नाही आहे. ब जर तुम्ही सगळेजण व्यक्त होताय माझ्यासमोर तर ऑब्व्हियसली आपला माणूस म्हणूनच व्यक्त होताय, ना की दुसरा को कोणी आहे काय फरक पडतोय असं नाही आहे. सो ते एक आपल्या माणसालाच सांगण्याचं गरज आहे आणि ते तुम्ही मला सांगताय. बऱ्याच गोष्टी माझ्यासमोर येत आहेत हळूहळू की तू असं केलं नसतं तसं केलं असतं तरी चाललं असतं, जे की मला आतमध्ये पण कळत होतं, जाणवत होतं, ऑब्व्हियसली जाणवतं, पण ते घडत नव्हतं माझ्याकडनं तसं.
जाणवत होतं.
आणि गोष्टी बदलता आल्या असत्या ज्या मला जमल्या नाहीत, त्याच्यामुळे बहुतेक मी बाहेर आहे.
काय वाटतं का जमलं नाही? मॅनिप्युलेशन केलेलं अरबाजने, निक्कीने, या सगळ्यांनीच मिळून एकंदरीत असं वाटतंय का की तूच बळी पडलेलास या सगळ्यांना?
<clears throat> नाही, मॅन्युप्युलेशन करणं अवघड आहे ॲक्च्युली मा मला तरी. पण मीच काही गोष्टी बहुतेक ॲक्सेप्ट केल्या होत्या की बाबा हां ठीक आहे, हे घडतंय तर घडू दे, असं मे बी माझ्या डोक्यात असेल किंवा जे चाललंय ते बरोबर चाललंय असं मला वाटलं त्यावेळेस. त्याच्यामुळे बहुतेक मी मी कारण की मी जर ॲक्सेप्टच केलं नसत्या काही गोष्टी, जर त्यांनी मॅनिप्युलेट जरी केलं आणि मी जर म्हणलं असतं नाही तर त्या घडल्या नसत्या.
हम्म. हम्म.
पण मीच ॲक्सेप्ट केल्या, मीच तसं त्या पद्धतीने पुढे गेलो, म्हणून बहुतेक मला तो सेटबॅक बसला आणि गोष्टी घडत गेल्या तशा. सो ऑब्व्हियसली माझी चुकी आहे खूप मोठी, कारण की लोकांच्या खरंच खूप अपेक्षा होत्या. मलाच माझ्याकडनं खूप जास्त अपेक्षा होत्या, ज्या की मी पूर्ण नाही करू शकलो आणि त्याचं गिल्ट खूप जास्त आहे. बाहेर आल्यापासून फुल ऑन ह्याच्यात आहे मी, टेन्शनमध्ये. पण लाईफ आहे शेवटी, गोष्टी चेंज होतील कधी ना कधी.
हां, ऑब्व्हियस. चेंज होते.
दोन पावलं खाली आलो तर मला चार पावलं चढायला लागणार आहेत आता. सो सुरुवात आहे माझी आत्ताशी. असं नाही की मी खूप वेल सेटल्ड व्यक्ती आहे किंवा ऑलरेडी ह्या फील्डमध्ये जम बसवला, असं नाही आहे. सो मला चुका होत होतच माणूस शिकतो. असं नाही की मी कुठून तरी शिकून आलो ऑलरेडी आणि मग मी चुका केल्या. सो माझ्यासाठी एक असं आहे की चुका घडतायत माझ्यासोबत तर काहीतरी कारणामुळे घडत असतील किंवा काहीतरी कारणांमुळे माझ्यासोबत असं होत असेल, त्याला मी पॉझिटिव्हली घेतोय आणि ह्या चुका सुधारून मी पुढं जाईन असं मला तरी वाटतंय.
हं. बरं, आता आलास, घरच्यांना भेटलास असशील की नाही भेट कॉलवरती काहीतरी रिॲक्शनच माहिती नाहीये तुला तुझ्या घरच्यांची एकंदरीत.
मला काही आयडिया नाही, कारण माझ्याकडे फोन नाही आहे माझा आणि ना कोणी आहे सोबत आत्ता की ज्यांच्याकडे फोन आहे, म्हणजे माझे कॉन्टॅक्ट्स आहेत.
हं. हं.
सो मला फक्त माझा नंबर माहिती आहे सध्या आणि भावाचा नंबर माहिती आहे. सो भावाला फक्त फोन केला होता बाहेर आल्यावरती की अरे असं असं झालंय, असं असं घडलंय, फक्त कोणाला काही बोलू नको, <clears throat> कारण काहीतरी हां प्रोटोकॉलचा कालचा एपिसोड होता तो आणि कालपासून मी नाही कोणाला सांगितलं.
हं. हं. हां, प्रोटोकॉल्स असतात, गोष्टी असतात.
तेवढंच फक्त डिस्कशन. बाकी घरी गेल्यावरती पण समजेल की कुठे काय घडलं किंवा कुठे काय चुकलं. मला असं वाटतं की माझ्या चुकीमुळे फक्त घरच्यांना त्रास होऊ नये एवढंच माझी इच्छा आहे. दुसरं काय, मला काय त्रास द्यायचा तो द्या बिनधास्त.
हं, हं. कारण खरंच सांगते की अ, जेव्हा अरबाजची आणि तुझी मैत्री होती, चांगली दिसत पण होती, पण बाहेरच्यांना ती आवडत नव्हती. कारण आमचं असं थॉट होता की दोन सेम लेवलचे तगडे सदस्य आतमध्ये गेलेत आणि या दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध भिडावं, मैत्री असली तरी सुद्धा. अशी एक आमची अपेक्षा होती की ॲटलिस्ट टास्कमध्ये सुद्धा ते दिसावी अ, खेळाडू वृत्ती, पण ती दिसली नाही त्या गोष्टी आणि त्याच गोष्टीमुळे तुला सोशल मीडियावरती खूप ट्रोलिंग आता सामोरं जावं लागलंय.
हम्म, हम्म.
बघशीलच कदाचित की खूप जरा हीन लेवलच्याच कमेंट आल्या आहेत. काय रिॲक्शन याच्यावरती? आणि तुला खूप नावं देखील ठेवण्यात आली.
अं, मला असं वाटतं की काही गोष्टी पर्सनली माझ्याबद्दल कोणाला माहीत नाही आहेत किंवा मी कशामुळे जास्त ताकदीचा उपयोग न नाही केला किंवा काय घडलं, कारण की तिथे मला माझं वेगळं करिअर आहे बाहेर आल्यावरती.
हं.
मला माहिती काय करायचं आहे काय नाही. अरबाजचं त्याचं त्याला माहिती आहे त्याला काय करायचं आहे काय नाही.
हं.
तो रियालिटी शो एक खेळून आला आहे, सो he knows की कुठल्या गोष्टी चांगल्या दिसतात किंवा कुठल्या गोष्टी वाईट दिसतात, त्याला माहीत असेल मे बी. पण मी कधी त्याच्यावर ह्या बाबतीत चर्चा नाही केली की बाबा कसं चांगलं दिसेल रे किंवा काय होईल.
<clears throat> नक्कीच अ, त्याची आणि माझी अ, जी फ्रेंडशिप होती ती अ, तिथे पण मला जाणवत होतं. फक्त तिथे मी त्याला बोललो पण, अरे तू म्हटलं तू प्रायोरिटी मला दिली नाही कधी आणि हे बाहेर दिसले नाही दिसले माहीत नाही मला, पण अ, मी द्यायचा प्रयत्न केला आणि जिथे मला वाटतंय की त्यांनी नाही दिली किंवा हां, हो ऑब्व्हियसली होच म्हणेन, कारण नाही कसं म्हणू शकतो, कारण की लोकांना जर आवडत नाही ते तर मग चूकच असेल ना.
ही तुझी चूक होती त्याला प्रायोरिटी करणं.
मी असं नाही म्हणू शकत नाही नाही मी बरोबरच आहे, असं नाही म्हणू शकत. जर लोकांना, कारण की लोकांना बाहेर पण दिसतंय ना की बाबा काय घडतंय काय नाही, माझ्या मागं बोललं जातंय का नाही हे पण मला अजूनही माहीत नाही की तो मागे काय बोलतोय किंवा काय नाही.
हं. हं.
सो चूक ॲक्सेप्ट करणं हेच माझ्या हातात आहे आणि नक्कीच मी टास्कमध्ये काही लेवलपर्यंत नाही जाऊ शकलो because of my past injuries.
Okay.
त्याच्यामुळे जे मी आता मला नाही गोष्टी त्या हे करायचं, पण आहे मला थोडंसं अ, पायाचं पण इश्यू आहे, होता. मला ते परत त्याच्यात जायचं नव्हतं किंवा अ, काही गोष्टी मी थोड्याशा कंट्रोलमध्ये करायचा प्रयत्न करत होतो. अ, कारण की मला पण पुढे लाईफ आहे, मला पण पुढे परत हे करायचं नाही आहे, वाढवायचं नाही ते इश्यू, माझे हेल्थ इश्यूज वगैरे. त्याच्यामुळे मी थोडंसं सेफ खेळायचा प्रयत्न करत होतो, पण ते लोकांना आवडलं नाही. आणि नक्कीच मला असं वाटतं आमने-सामने राहिलो असतो तर मलाच त्याचा फायदा झाला असता, जे की
हो, एक्झॅक्टली. तुलाच फायदा झाला असता, कारण प्रेक्षक तुझ्या तुझं तुलना विशाल निकम सोबत करत होते, जे की दिसत होतं आधी, पण त्याच्यानंतर सगळंच बदललं चित्र.
हो, हो, हो. अ, नक्कीच मला असं वाटतं विशाल हा खूप जास्त स्ट्रॉंग कंटेस्टंट होता आणि तो स्ट्रॉंग माणूस पण आहे मी म्हणेन, आणि तो माझ्यापेक्षा सिनियर आहे या फील्डमध्ये.
हं.
नक्कीच आम्ही मित्र पण आहे, बाहेर आम्ही गप्पा गोष्टी पण केलेल्या आहेत, आम्ही क्रिकेट पण एकत्र खेळलेलो आहे. सो तो आहे स्ट्रॉंग आहे, मान्य आहे, पण मला असं वाटतं की कोणी कंपेअर करू नका. म्हणजे जर चांगला आहे तो तर त्याला पण कंपेअर करू, वाईट आहे एखादा तर त्याला पण कंपेअर करू नका.
हं.
अं, माझं म्हणणं आहे की त्याला पण नाही आवडणार की अं, माझं आणि त्याचं कंपॅरिझन होतंय, कारण की त्याचं वेगळं व्यक्तिमत्व आहे, माझं वेगळं आहे.
हं, हं.
आणि <clears throat> strong तर मी पण आहे, होतो, पण मला असं वाटतं की टाईम आणि माझं सिच्युएशन्स किंवा माझी विचारधारणा थोडीशी बदलली असेल मे बी त्या टाईमसाठी, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडल्या असतील.
हं.
पण अ, आता <laughs> काय म्हणू शकतो.
ठीक आहे, चालेल. पण जवळपास आम्हाला तरी असं दिसत होतं की निक्कीच्याच डोक्याने सगळा ग्रुप चाललाय. म्हणजे टास्क ज्या काही तीच सांगत होती की ह्याला आउट करायचंय, त्याला आउट करायचंय, त्याला बाहेर काढायचंय आणि तिच्या प्लॅननुसार सगळं अरबाज तिच्या प्लॅननुसार वागतो, जे की तुमच्या समोरच दिसत होतं.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही देखील तिच्याच प्लॅननुसार वागत होतास. अ, वैभव असो, जान्हवी असो, तुम्ही तिच्याच प्लॅननुसार वागत होतात.
मग का असं स्वतःचे तिथे मतं का नाही दे- द्यावी?
अ, नाही, तिच्या फक्त तिच्या प्लॅननुसार नव्हतो वागत आम्ही. जर तिचं योग्य वाटत असेल तर आम्ही म्हणायचो ओके ठीक आहे. जिथं अयोग्य वाटत असेल तिथं आम्ही डायरेक्ट सेपरेट व्हायचो आम्ही. जान्हवी, मी, आम्ही डायरेक्टली म्हणायचो की नाही नाही हे चुकीचं आहे किंवा असं नको करायला. मग जान्हवीनं आम्ही सेपरेट गेम खेळायचो. म्हणजे मला माहीत नाही आता दिस कसं दिसलंय बाहेर, पण जेवढा आम्ही प्रयत्न केला तेवढं तर हेच होतं की आम्ही ग्रुप होतो ज्यावेळेस त्यावेळेस पण मी इंडिव्हिज्युअली काही डिसिजन्स घेतलेले आहेत.
हं.
इंडिव्हिज्युअली अरबाजला पण बोललेलो आहे की असं नाही असं असं करूया, तसं नाही तसं करूया. जान्हवीला पण बोललेलो आहे. पण आता ते अरबाज निकीचं किती ऐकतो हे अ, सगळ्यांना माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. सो तो खेळत होता फक्त. असं नव्हतं की आम्ही पण तिच्या पद्धतीने वागत होतो. त्याच्यामुळे तर ज्यावेळेस निकीच्या माझ्या नंतर पण वादावाद झाली तर त्यावेळेस पण माझा राग हाच व्यक्त होता की तुझ्यानुसार आम्ही नाही चाललो, तो एकटा चाललाय तर आमच्यावर ब्लेम करू नको, कारण की आम्ही तसं चाललो नाही. जो तू म्हणतेस ना तू ग्रुप चालवला किंवा काय चालवलं किंवा काय, हे त- तू तुझं तुझं चालवत होतीस म्हटलं, तू एका व्यक्तीला चालवत होतीस म्हटलं, आम्हाला नव्हते चालवत. सो ह्या गोष्टी परत आम्ही भरपूर वेळा समोर आल्या, पण आता किती दिसलंय त्याच्यावरती पण डिपेंड आहे.
बरं, पण आता जान्हवी स्वतःचा गेम मस्तपैकी स्ट्रॉंग खेळते ती आणि छान दिसते ती.
हो.
अ, एक मस्तपैकी तिने जेलमध्ये राहून आल्यानंतरची जान्हवी आउट झाली आहे, ती छान वाटते.
हम्म.
पण तिथे ती सपोर्ट मागत होती तुम तुझा आणि अरबाजचा.
हो.
तिथे पण तुम्ही जरा बॅकफूटवर होतात.
हो, कारण की अ, जिथे मला तिच्या सपोर्टचं गरज होतं तिथे ती नव्हती, मला असं वाटतंय.
हं.
तर मग तरी पण एक मन असतं ना की बाबा ज- जर मी अरबाज मला सपोर्ट करत नाहीये हे दिसतंय, तरी पण मी सपोर्ट करतोय त्याला काही गोष्टींमध्ये, तर हा माझा स्वभाव आहे. तर बहुतेक मग तो मला मागात पडतोय. आणि जान्हवीच्या बाबतीत पण तसंच घडलं की जिथे जान्हवीला सपोर्टची गरज होती तिथे मी थांबत होतो. मी ट्राय करत होतो की ओके जान्हवीला पण थोडंसं सपोर्ट करूया, किंवा प्रत्येक वेळेस जान्हवीला मी सपोर्ट करायचाच प्रयत्न केलाय. तिला कधी म्हटलं नाही मी की बाबा नाही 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 असं नको.
हं.
म्हणजे जरी प्रायोरिटी नसेल, म्हणजे हे नसेल केलं तरी तिला सेकंड थर्ड प्रायोरिटी तरी दिली आहे की बाबा ओके इथपर्यंत मी सपोर्ट करेन म्हणून. पण <clears throat> मला असं वाटतं तिचं गेम आत्ता खूप जास्त इम्प्रूव्ह झालंय. अजून मी बघितलं नाही की बाहेर कसं वातावरण आहे, तिला तिच्याबद्दल काय बोललं जातं. पण येताना पण तिला बोललोय मी की तुझा गेम मला वाटतं खूप स्ट्रॉंग आहे. तू जे काही केलंस ते खूप चांगलं करतेस.
हं.
तू ज्या पद्धतीनं टेबल टर्न्स केले अं, ते खूप गरजेचे होते, जे मला जमले नाहीत.
हं.
बट ऑब्विस आहे, त्याच्यामुळे मी बाहेर आहे <laughs> आणि तो आतमध्ये. सो
बरं, अ, सूरजबद्दल काय सांगशील? खरं तर तुझी आणि सूरजची भांडणंच आम्ही बघितली आहेत बऱ्याचदा. <laughs> पण काय नक्की नेमकं काय घडत होतं? कारण तो आताच लेटेस्ट पॅडीदादांबद्दलचं आम्ही बघितलं.
होय.
ते तुला अ, भांडणं झाली पॅडीदादांसोबतची, त्याच्यानंतर सूरज चिडलेला तुझ्यावरती.
हा. हो हो.
तेच आम्ही बघितलं आणि तुमच्या दोघांची भांडणं सुरू होती. नक्की नेमकं काय?
सूरजचं आणि माझं कसं आहे ना, आम्ही दोघं बारामतीचे.
हो.
आमचं शेजारी शेजारी गाव आहे. सो त्याच्याबरोबर बोलताना आणि तो माझ्याबरोबर बोलताना एक वेगळ्या लेवलला जातो आम्ही. तुम्ही बघितलं असेल की त्याचे आणि माझे भांडणं म्हणजे असे डायरेक्ट टोकाटोकाचे असतात, कारण की आम्ही एकाच भागातून येतो, आम्ही एका स्वभावाचे.
टोकाटोकाची, हो.
तर त्याच्याबद्दलचं माझा रिस्पेक्ट आणि माझ्याबद्दलचा त्याचा रिस्पेक्ट हा सेम आहे. रिस्पेक्ट आहे, भरपूर रिस्पेक्ट आहे. कारण की ज्यावेळेस आम्ही भांडत नसतो <laughs> त्यावेळेस आम्ही खूप मजा मस्ती करतो, जिम एकत्र करतो. त्याला भरपूर खायला म्हणजे त्याला जेवण नाही बनवत तर मी भरपूर वेळा एक्स्ट्रा काय काय बनवून खायला घातलेलं आहे त्याला.
हां.
हां, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या बाहेर नसतील दिसल्या मे बी, पण माझा सपोर्ट नेहमी त्याला होता. त्याला येताना पण मी लास्ट हग केलं मी त्याला आत्ता येताना, त्यावेळेस पण त्याला म्हटलं भावा ट्रॉफी बारामतीत आली पाहिजे. तर हे त्याला बोलून आलो, तो मला म्हटला पण आल्यावर भेटू म्हणून आपण. सो आमचा एक बॉन्ड होता, फक्त भांडणं दिसले असतील तर ते मला माझ्यासाठी असं वाईट गोष्ट आहे की बाबा फक्त तेवढंच दिसलंय म्हणून.
हं.
पण आमचा खूप चांगला बॉन्ड होता, एक घरातलं नातं असल्यासारखं होतं. कारण की घरात पण भांडणं होतातच, असं काही भावाभावांचे किती चांगले भाऊ असले तरी ते डिफरन्स थोडासा असतो आणि भांडणं होतात त्या लेवलला. तर ते तेवढ्यापुरतंच होतं. त्याचं आणि माझं असं काही ग्रजेस नव्हते, खुन्नस नव्हते एकमेकांबद्दल. आम्ही <clears throat> मजा मस्ती पण भरपूर केली आहे, डान्स केला एकत्र, आम्ही कपडे एक्सचेंज केलेले आहेत. नंतर माझं एक हुडी आहे तो पण त्याला दिलाय, मी म्हटलं जिममध्ये घालत जा हे ते. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की लोकांना माहीत नाही आहेत आणि त्याच्याबद्दल मी पहिल्यापासून सपोर्टमध्ये होतो. हां, आणि भांडणं होत आहे त्याचा अर्थ असा नाही की ते त्याच्याबर त्याच्याबद्दल खुन्नस आहे किंवा त्याच्याबद्दल असं काही माइंडमध्ये असं असं काही नाही आहे. ते तेवढ्यापुरतं त्याच्या बाबतीत पण तो ज्यावेळेस पण माझ्याबद्दल पण विचाराल तर त्या तो पण हाच सांगेल की बाबा ते काय महत्त्वाचं नाही भांडणं बिंडणं, कारण की त्याच्या पलीकडे आमचं नातं होतं. असं नाही आहे की फक्त भांडणंच केलेत आम्ही, असं नाही आहे. आता ते लोकांनी तसं मत केलं असेल तर अवघड आहे, पण त्याचं आणि माझं बॉन्डिंग खूप भारी होतं. फक्त एवढंच की मला तिथे काही गोष्टीत त्याला सपोर्ट नाही करता आला, कारण की ग्रुप पडले होते आणि खूप साऱ्या गोष्टी होत होत्या. परत मी त्याजवळ गेलो असतो तर तिकडच्या लोकांनी परत काहीतरी वेगळं काहीतरी डोक्यात भरवलं असतं. त्याच्यामुळे मी जेवढ्यापुरतं तेवढं त्याच्याशी बोलायचो. पण त्याला हे माहीत होतं की बाबा बाहेर आल्यावरती यार आमचं भरपूर डिस्कशन, आम्ही म्हटलं बाहेर ये तू, आपण मस्तपैकी विहिरीत पोहायला जाऊ. हे <laughs> गावाकडं आमचं एक विहीर आहे, तर हे गोष्टी आम्ही भरपूर गप्पा मारलेल्या आहेत. सो चांगलं, त्याचं माझं बॉन्डिंग चांगलं आहे. फक्त आता ते लोकांना दिसलं नाही तसं, किंवा आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखतो हे पण लोकांना माहीत नाही.
हं, हं.
त्याच्या मूवीज मूवीजच्या प्रमोशनला मी गेलेलो आहे.
आमचा वेगळा बॉन्ड आहे. जो लोकांना माहीत नाही त्याच्यामुळे लगेच जज करतात लोक की अरे हे भांडणं केले म्हणजे दुश्मन आहेत. असं नाहीये, दुश्मन वगैरे काही नाहीये. त्याच्याबद्दल बॉन्डिंग वेगळं आहे, त्याच्याबद्दल रिस्पेक्ट वेगळा आहे, त्याला पण माझ्याबद्दल बॉन्डिंग वेगळं आहे, रिस्पेक्ट वेगळा आहे. सो मला असं वाटतं की नका जज करू ह्या गोष्टीला. भांडणं कोणाची कोणासोबत होत असतात, त्याचा अर्थ असा नाही की गावाकडची मुलं नाहीत का भांडतात भांडतात आणि संध्याकाळी एका ताटात जेवायला बसतात, तसंच प्रकार आहे आमचा.
म्हणजे आपल्या आम्हाला जे दिसलं ते त्याच्या व्यतिरिक्त पण हे वेगळं होतंच.
हो हो डेफिनेटली.
बरं बरं आम्हाला जे दिसलं नाही ते म्हणजे दुसरं आता लेटेस्ट भांडण झालेलं ते म्हणजे आर्याचं भांडण निक्कीसोबतचं. तुझी तिथे तू किचनमध्ये होतास ते आम्हाला दिसतंय, पण तिथे पण तुझे दोन स्टेटमेंट सुद्धा आम्हाला दिसले. दोन वेगवेगळे स्टेटमेंट झाले होते तुझ्याकडून. एकंदरीत या गोष्टीवरती काय म्हणणं आहे तुझं आणि आर्यासोबत तुझं नातं कसं होतं?
हां, सो सगळ्यात पहिल्यांदा तर मी सांगेन दोन स्टेटमेंट्स ह्यासाठी होते ते, कारण की मला फक्त अ, दरवाजाच्या बाहेर जे घडलं, म्हणजे दरवाजाच्या ज्यावेळेस निक्की आतमध्ये गेली तिथे काय घडलं हे माहीत नाही मला. आणि ज्यावेळेस ती धक्काबुक्की चालू होती ना त्यावेळेस अ, मला अर्धच दिसत होतं, फक्त फक्त निक्की बाहेर दरवाजात दिसत होते आणि नेमकं आर्या बाहेर आली आणि ते गोष्टी घडल्या, मग तेवढंच फक्त दिसलं त्याच्यामुळे. आणि ज्यावेळेस आर्याला विचारलं की तू का असं केलं, आतमध्ये जाऊन वॉशरूममध्ये जाऊन तिला विचारलं तिथे मी जिथे घडलं हे सगळं, तू का असं केलं, तू वेडी आहेस का वगैरे मी बोललो तिला, तर ते म्हटले की तिने मला मारलं. त्याच्यानंतर मग असं घडलं की तिने दाखवलं पण की इथे लागलंय वगैरे, असं गोष्टी दाखवल्या मला. आणि मग मग मला हे झालं की, कारण मी बघताना एक बघितलं फक्त, एक बाजू बघितली फक्त, दुसरी बाजू मला माहीत नाही, ते फक्त कॅमेऱ्याने बघितली. सो मी बाहेर आल्यावरती पण हेच म्हटलं, अभिजित आणि मी डिस्कशन केलं की यार काय काय करायचं नक्की, काय बोलायचं आता, कारण की <clears throat> दिसताना आपल्याला, कारण अभिजित पण तिथे होता, अभिजितचं पण म्हणणं हेच होतं, माझं एकट्याचं नव्हतं म्हणणं की बाबा मी दोन बाजू मांडल्या, अभिजितचं पण हेच म्हणणं होतं, त्यांनी पण दोन बाजूच मांडल्या, कारण की आम्हाला माहीत नव्हतं आत काय घडलंय. सो आम्ही पण बिग बॉसला हेच क्लिअर केलं की बाबा तुम्ही लवकरात लवकर बघा आणि डिसिजन द्या की काय घडलंय नक्की, कारण आम्हाला पण कन्फ्युजन क्रिएट झालं होतं खूप जास्त. कारण की असं म्हणणार नाही की आर्या खोटी होती असं पण नाही म्हणू शकत, कारण की ते धक्काबुक्की तिला मारहाण वाटली असेल. जे बिग बॉसने एवढं एक्सप्लेन केलं तिला की बाबा तुझ्या गोष्टी घडल्या ते तू सांगून केल्या आणि तिने ते गेममध्ये धक्काबुक्की झाली, त्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत असं बिग बॉसने एक्सप्लेन केलं तिला, त्यानंतर तिने ॲक्सेप्ट पण केलं. सो कोणाची चूक आहे किंवा कोणाचं नाही, पण हां सगळ्यात मोठा रूल ब्रेक झाला आर्याकडून आणि त्याचं तिला डिसिजन बिग बॉसने दिलं. सो त्याच्यावरती काही जास्त मला बोलता येणार नाही, कारण की डिसिजन त्यांनी घेतलेलं आहे.
हम्म, हम्म. हो, बिग बॉसचं होतं फायनली.
हम्म.
पण असं मला वाटतं निक्की कुठेतरी अति करते, अति जाऊन प्रत्येकाला खूप टोचून टोचून बोलत असते प्रत्येक ठिकाणी, आणि ही निक्कीची सगळ्यात जास्त चूक आहे इथे पण तिलाच प्रोवोक करण्यात.
हो, बोलतेच ती.
तिला ज्यावेळेस हे सगळं घडलं त्यावेळेस पण मी तिला म्हटलं की तुझे अ, जे वाक्य आहेत किंवा तू जे बोलतेस ना ते प्रोवोकिंग असतात म्हटलं. तर ती ॲक्सेप्ट करत नाही ती गोष्ट की मी प्रोवोकिंग, मी अशीच आहे.
हं. आणि हे इरिनासोबत सुद्धा केलेलं आहे तिने.
हां, मी अशीच आहे, मी अशीच आहे, मी अशीच आहे करते ती. पण त्या गोष्टीचा मी तर पहिल्यापासून विरोध करत आलोय की बाबा मला नाही पटत. आणि मी पहिल्यापासून हेच सांगत आलोय की अ, तुझं बोलणं मला खटकते. सो मी जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहिलो तिच्यापासून. स्टार्टिंगला फक्त थोडंसं म्हणजे नाही का एकत्र राहायचा प्रयत्न केला सगळ्यांनी ग्रुपने.
हं.
पण ज्यावेळेस असं जाणवलं की गोष्टी नाहीत होत आहेत किंवा तिचं बोलणं पटत नाही आहे, कारण की ती ज्या पद्धतीने डिसरिस्पेक्ट करत होती सगळ्यांचा, अ, आमच्या म्हणजे जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये पण भरपूर डिसरिस्पेक्ट होत होता.
हं.
तो अरबाजला चालत होता पण आम्हाला नव्हतं चालत.
हं.
जान्हवी, मला, इरिनाला चालत नव्हतं. सो त्याच्यामुळे आम्ही तिच्या अ, बद्दल बोलणं पण बंद केलं, तिच्या मागे बोलणं पण बंद केलं आणि अ, तिच्यासोबत बोलणं पण बंद केलं होतं. सो त्या बाबतीत ती आहे इरिटेटिंग आहे. मी तिला तोंडावर पण बोलून आलोय की तू इरिटेटिंग आहेस म्हणून. तू <laughs> तुझ्या गोष्टी बोलतात ते मला पण लागतात म्हटलं. तू जर मला काय बोलत असेल तर ते टोचतात म्हटलं आणि मान माणूस प्रोवोक होऊ शकतो म्हटलं पुढचा. तर तिचं म्हणणं, त्याचं एक्सप्लेनेशन हेच होतं की तुम्ही कसं घेताय त्याच्यावरती, मी तर अशीच आहे. सो त्याला आता बदलू शकत नाही आपण. आपणच अ, काही गोष्टी चेंज करू शकतो की आपण लक्ष न देणं, दुसरं काही नाही.
हं. बरं. आणि शेवटचा प्रश्न माझा, इरिनाचे मराठी क्लासेस सुरू राहणार आहेत का आता सुद्धा?
अ, माझा आणि तिचा अजून कॉन्टॅक्ट झालेला नाहीये. मी जसं बाहेर आलो तसं मग सांगितलं, फोन पण नाही आहे माझ्याकडे अजून. घरीच फक्त भावासोबत बोलणं झालंय. सो <clears throat> नक्कीच माझ्याकडे फोन आला की पहिले तिला कॉन्टॅक्ट करेन मी. अ, आणि अ, भेटेनही, कारण की अ, जेवढा प्युअर बॉन्ड आमचा आतमध्ये होता तेवढंच मला असं वाटतं बाहेर पण राहावा. आणि मैत्री, फ्रेंडशिप ही नक्कीच आहे मी सांगेन. आणि ती अ, टिकणार आणि टिकवणार आणि टिकवायचा प्रयत्न करणार. कारण की ते काही ॲज सच प्लॅन्ड वगैरे असं असल्या गोष्टी नव्हत्या त्या.
हं.
त्या जेन्युइनली होत्या आणि ते अ, दोन्ही बाजूने होत्या. असं नव्हतं की मीच प्रायोरिटी देतोय आणि ती हे करते असं नव्हतं.
हं.
ती पण तेवढाच प्रयत्न करत होती मला गेम समजवायचा किंवा तुझं काय चुकतंय हे ती ठामपणे सांगायची मला. आणि त्या मी गोष्टी ॲक्सेप्ट करत करत चेंज करत होतो हळूहळू. पण ती गेल्यानंतर परत थोडंसं मला एक सेटबॅक बसला. त्याच्यामुळे बहुतेक मी शांतच झालो <laughs> असं असू शकतं. सो छान आमचं, मला वाटतं मी तिला करेन कॉन्टॅक्ट. आणि मराठी क्लासेस माहीत नाही पण अ, नक्कीच मी जेन्युइनली प्रयत्न केला होता तिला शिकवायचा आणि ती शिकत होती जेन्युइनली, हे पण मला जाणवत होतं. सो मजा यायची सगळ्या गोष्टी.
येस, नक्कीच. So thank you so much आणि वैभव, तुझी नवीन काहीतरी कलाकृती आम्हाला भेटायला येऊ देत. So thank you.
Thank you so much. Thank you. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. Thank you, thank you so much.